गरम गरम वाफाळता भात, त्यावर साजूक तुपाची धार आणि असं हे चटकदार चिंच गुळाची आमटी म्हणजे आपल्या मराठी माणसाचं जेवणच. बघा अशा पद्धतीने मी हे चिंच गुळाची आमटी केलेली आहे. अशा तऱ्हेनं बघा अशा पद्धतीची ही आपली आमटी झालेली आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी डाळ घेतली, कुकरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतली. आता ही स्वच्छ धुवून घेते मी. आता ही स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये अर्ध्या वाटीला सव्वा वाटी पाणी ओतून घेतलं बघा अशा पद्धतीनं, आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलं. तसंच मी त्याच्यामध्ये हळद पण टाकून घेतली आणि आता त्याला झाकण लावून आपण हे गॅसवर ठेवून देऊया. बघा हे मी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. आता हे 2-3 शिट्ट्या आपण व्यवस्थितरित्या आपली डाळ शिजवून घ्यायची. आपली डाळ आता शिजलेली आहे पहा. आता मी त्याला गरगटून घेते, जरा मिक्स करून घेते अशा पद्धतीनं. असं हे एकजीव करून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये मी हे गरम पाणी ओतून घेतलं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, जितकं पातळ पाहिजे अशा पद्धतीनं आपण हे पाणी ओतून आपण मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे मी डाळीमध्ये पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली, तेल गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली, त्याचबरोबर मी हे जिरे पण टाकून घेतले, हे मेथीचे दाणे टाकले. आता त्याच्यामध्ये मी हे कढीपत्ता टाकले. बघा कडक कडक फोडणी बसल्यासारखी कढीपत्ते टाकल्यानंतर झालं बरं. आणि त्याच्यामध्ये मी हे हिंग पण टाकून घेतलं, हळद टाकली, लाल तिखट टाकलं, धनेपूड टाकली, जिरेपूड टाकली आणि आता हे त्याच्यामध्ये आपण आता गरगटलेली डाळ आपण ओतून घेऊया. आता आपण फोडणी दिलेली आहे. आता त्यामध्ये चिंचेचा कोळ पण टाकून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने हे चिंचेचा कोळ काढून ठेवलेला होता. हा चिंचेचा कोळ मी जवळपास अर्धा तास गरम पाण्यामध्ये चिंच भिजू घातलेली होती, त्याचा कोळ काढून मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे.
आणि आता हा कोळ ओतल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची. त्याच्यामध्ये आता गूळ पण टाकून घेतला. बऱ्यापैकी उकळी येऊ द्यायची, ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं हे, कारण आपण कोळ टाकलेल्यानंतर बघा त्याला आता उकळी आली. आता मीठ टाकून घेतलं. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. आपला भात पण शिजवून घेतलेला आहे पहा. आता हे भात मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्याच्यावर साजूक तुपाची धार ओतून घेतली आणि त्याच्यावर हे डाळ टाकून घेतले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.